नमस्कार मित्रांनो, ठाणे महानगरपालिका भरतीची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि तब्बल सतराशे पेक्षा जास्त जागा या जाहिरातीमध्ये आलेल्या आहेत. यापूर्वीच मी तुम्हाला कल्पना दिली होती की ठाणे महानगरपालिकेच्या जाहिरातीची हालचाली सुरू आहेत आणि शेवटी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली. आता आपण आजच्या व्हिडिओमध्ये काय पाहणार आहोत तर शैक्षणिक पात्रता काय आहे, वयोमर्यादा काय असणार आहे, त्यासोबतच तुमचा जो पेपर पॅटर्न वगैरे आहे तो कशा पद्धतीचा असेल त्याची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहूया. तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि त्यासोबतच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्रामची लिंक आहे, त्यावर तुम्हाला सर्व पीडीएफ फाईल्स आणि त्यासोबतच अभ्यास उपयोगी साहित्य देखील मी प्रोव्हाइड करत असतो, तर तिथे तुम्ही टेलिग्रामला सुद्धा जॉईन करून ठेवू शकता आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला देखील एक लाईक तुम्ही करू शकता. पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण अधिकृत जाहिरात बघतोय, त्यामध्ये सर्व माहिती त्यांनी दिली. महत्वाचं काय की गट क आणि गट ड याच्या जागा आलेल्या आहेत. बरीच यामध्ये पदं आहेत, संवर्ग जे आहेत ते भरपूर संवर्ग आहेत, वेगवेगळ्या टेक्निशियनची पदं आहेत, कारण की गट क मधले जे पदं आहेत ते टेक्निकल पोस्ट असतात, तर त्या संदर्भात सुद्धा माहिती इथे त्यांनी दिली. तर भरपूर पोस्ट आहेत. हा व्हिडिओ थोडासा लांब होऊ शकतो. यामध्ये महत्वाचं काय आहे की बारा तारखेपासून म्हणजे आजपासून फॉर्म सुरू झाले, तुम्ही अर्ज करू शकता. जर फॉर्म भरायचा असेल तर आजपासूनच फॉर्म भरण्यास सुरुवात झालेली आहे. तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरून लवकर घ्या, कारण की शेवटी शेवटी आपल्याला माहितीच आहे की फॉर्म भरण्यात कशा अडचणी आपल्याला येऊ शकतात. तर इथे तुम्ही फॉर्म भरा, दोन तारखेपर्यंत तुम्हाला अप्लाय करायचं आहे. काही पदं ही टेक्निकल स्वरूपाची आहेत, त्यामुळे त्यांना टेक्निकल क्वालिफिकेशन लागणार आहे. दुसरं म्हणजे काय की वयोमर्यादा किती आहे ते तुम्हाला सांगून देतो, नंतर आपण पद आणि त्या पदाची शैक्षणिक पात्रता इथे पाहणारच आहोत. सर्वात महत्त्वाचं आहे कमीत कमी तुमचं वय अठरा असणं गरजेचं आहे आणि जास्तीत जास्त अडतीस वर्षापर्यंत तुम्ही अप्लाय करू शकता. पण हे कोणासाठी? ओपन कॅटेगरीसाठी. आणि जर तुम्ही मागासवर्गीय प्रवर्गातून मोडत असाल तर पाच वर्षाची सूट म्हणजे त्रेचाळीस वर्षापर्यंत देखील अप्लाय करू शकता. हे झालं वयोमर्यादेच्या संदर्भात. आता जाऊया आपण एक एक पदाकडे आणि शैक्षणिक पात्रतेकडे. ही काही माहिती आहे, तुमचं पेमेंट वगैरे किती राहणार आहे त्याची सुद्धा माहिती आहे, ती आपण कालच्या व्हिडिओमध्ये थोडक्यात तुम्हाला सांगितली होती. इथे पहा टोटल जागा एकदा आपण पाहून घेऊया. एक हजार सातशे त्र्याहत्तर हे एकूण जागा आहेत. प्रत्येक पदानुसार जागा वेगवेगळ्या आहेत. यामध्ये लिपिक असो किंवा टेक्निशियन असो किंवा वॉर्ड बॉय असो, असे अनेक पदं आहेत आणि त्या पदाची पात्रता काय ती देखील आपण पाहणार आहोत, कारण की कालच्या व्हिडिओला बऱ्याच कमेंट्स आलेल्या आहेत की पात्रता काय आहे. तर त्या संदर्भात पहा, बारा ऑगस्ट पासून फॉर्म सुरू होत आहे, दोन सप्टेंबर पर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. सात दिवस अगोदर तुम्हाला हॉल तिकीट मिळून जाईल आणि वेळापत्रक जे आहे ते सुद्धा कळून जाईल. परीक्षेचा जर तुम्ही फॉर्म भरत असाल तर हजार रुपये ओपन कॅटेगरीसाठी फी आहे आणि मागासवर्गीय जर असाल म्हणजे ओबीसी असो, एससी असो, एसटी असो, एसईबीसी असो तर तुम्हाला नऊशे रुपये फी भरावी लागेल. आता पहा आपण एक एक पद आणि त्या पदाची शैक्षणिक पात्रता या ठिकाणी पाहणार आहोत. तर सर्वात प्रथम पद आहे सहाय्यक परवाना निरीक्षक, गट क मधील पद आहे. याच्या एकूण जागा आहेत दोन आणि यामध्ये पेमेंट जे आहे तुम्हाला आता एस दहा लेवलचं पेमेंट आहे. आता हे पेमेंट सांगण्याची आवश्यकता नाही, तुम्ही या ठिकाणी वाचून घेऊ शकता, फक्त आपण पद बघतोय. तर सहाय्यक परवाना निरीक्षक यासाठी पात्रता काय असणार आहे, मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी कोणती असो, कला असो, वाणिज्य असो, विज्ञान असो, कोणत्याही शाखेची पदवी इथे लागणार आहे. अखिल भारतीय स्थानिक स्वराज्य संस्थेकडे स्वच्छता निरीक्षक पदविका म्हणजे सॅनिटरी इन्स्पेक्टर परीक्षा उत्तीर्ण होणं गरजेचं आहे आणि त्यासोबतच मराठी भाषेचे ज्ञान असणं आवश्यक आहे. पद कोणतं आहे? सहाय्यक परवाना निरीक्षक. आणि यामध्ये हे तीन तुम्ही पाहू शकता की अखिल भारतीय स्थानिक स्वराज्य संस्थेकडील स्वच्छता निरीक्षक पदविका म्हणजे सॅनिटरी इन्स्पेक्टर परीक्षा उत्तीर्ण असणं तुम्ही गरजेचे आहे आणि मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक आहे. दुसरं आहे लिपिक तथा टंकलेखक, गट क मधलं पद आहे, याच्या एकूण जागा आहे त्रेपन्न आणि इथे जर तुम्ही पात्रता पाहिली तर मराठी तीस शब्द प्रति मिनिट आणि इंग्रजी चाळीस शब्द प्रति मिनिट टायपिंग पाहिजे. कोणत्याही शाखेची पदवी आवश्यक आहे आणि मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक आहे. नंतर पहा पुढचं पद आहे लिपिक लेखा, यामध्ये एकूण जागा आहेत बत्तीस आणि याची पात्रता जर आपण पाहिली तर ती आहे बी कॉम. बी कॉम आहे, वाणिज्य शाखेची पदवी आपल्याला आवश्यक आहे. तीस मराठी आणि चाळीस इंग्रजी शब्द प्रति मिनिट या ठिकाणी टायपिंगची आवश्यकता लागेल. नंतर पहा कनिष्ठ अभियंता पद आहे, चोवीस जागा एकूण आहेत. यामध्ये मान्यताप्राप्त विद्यापीठाची स्थापत्य अभियांत्रिकीची पदवी असणं गरजेचं आहे. नंतर तीन वर्षाचा अनुभव देखील सांगितलेला आहे. मराठी भाषेचे ज्ञान हे आपल्याला जवळपास सर्वच पदांसाठी कंपल्सरी दिसते. नंतर पुढचं पद जे आहे ते आहे कनिष्ठ अभियंता यांत्रिकी किंवा ऑटो, तर सोळा जागा आहेत एकूण आणि यासाठी जर तुम्ही पात्रता पाहिली तर यांत्रिकी किंवा ऑटोमोबाईलमध्ये इंजिनिअरिंग असणं म्हणजेच अभियांत्रिकी असणं तुमच्याकडे गरजेचं आहे. इथे पाहू शकता तुम्ही तीन वर्षाचा अनुभव देखील मागितलेला आहे. नंतर आहे कनिष्ठ अभियंता विद्युत, याची एकूण चार जागा आहेत आणि यामध्ये जर शैक्षणिक पात्रता आपण पाहिली तर विद्युत अभियांत्रिकीची पदवी पाहिजे. पहा विद्यार्थी मित्रांनो, आता इथे एक एक जागा जर मी तुम्हाला दाखवत बसलो तर हा व्हिडिओ आणखीनही लांब होऊ शकतो, त्याचा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन ठेवा. इथे पहा कनिष्ठ अभियंताचं पद आहे, याची पात्रता तुम्ही पाहू शकता आणि ही पीडीएफ जी आहे ती ऑलरेडी आपण ग्रुपला टाकली किंवा ठाणे महानगरपालिकेच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन सुद्धा तुम्ही ही डाउनलोड करून घेऊ शकता. या व्यतिरिक्त आणखी काही तुमचे प्रश्न असतील आपण इथे आता परीक्षेबद्दल जाणून घेणार आहोत, कारण की इथे जागा जर तुम्ही पाहिल्या, ज्यांच्याकडे पीडीएफ नाही ते स्क्रोल मी करतोय, तुम्ही स्क्रीनशॉट याचा घेऊन ठेवू शकता. आता आपण जाऊया सरळ परीक्षेकडे की नेमकं परीक्षा कशी आहे, कारण की जॉब कोणाला मिळणार आहे, जो परीक्षा क्रॅक करेल त्यालाच. म्हणून तुमचा पूर्णतः फोकस असणं गरजेचं आहे तो म्हणजे एक्झामवर. एक्झामचा पॅटर्न काय, नेमका सिलेबस काय आहे, परीक्षा कोण घेईल, हे मुद्दे आपण थंबनेलमध्ये ऑलरेडी सांगितलेले होते. म्हणजे तुम्ही जे सुरुवातीला पोस्टर पाहिलं त्यामध्ये आपण नमूद केलं होतं की पेपरचा पॅटर्न कसा असेल, हा देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. लवकरच परीक्षेसंदर्भात किंवा डिटेल अभ्यासक्रमासंदर्भात प्रसिद्धीपत्रक त्यांच्याकडून प्रसिद्ध करण्यात येईलच, पण त्यापूर्वी आपण काय करणं गरजेचं आहे तर सर्वसाधारण सूचना. इथे त्यांनी सांगितलं की उपरोक्त संवर्गासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्याकरिता उमेदवाराकडे नित्य वापरात असलेला वैध ईमेल I D व भ्रमणध्वनी क्रमांक म्हणजे सर्वात महत्त्वाचा आहे. बरेच विद्यार्थी फॉर्म भरतात आणि नंतर म्हणतात की आमचा मोबाईल नंबर दुसरा झाला, आमचा ईमेल जो आहे आम्ही तो दुसरा दिला होता. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, सध्या जे युग आहे त्यामध्ये तुमचा ईमेल I D तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, कारण की ईमेलवरच तुम्हाला पुढील बाबी येणार आहेत. मग ते जॉईनिंग संदर्भात असो, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भात असो, परीक्षे संदर्भात असो, या सर्व गोष्टी आपल्याला ईमेलद्वारे प्राप्त होतात. म्हणून तुम्ही ईमेल काळजीपूर्वक टाका आणि तो ईमेल ऍक्टिव्ह असणं गरजेचं आहे. दुसरं म्हणजे मोबाईल नंबर, मोबाईल नंबरवरही तुम्ही या ठिकाणी व्यवस्थितरित्या तो भरा आणि तोही ऍक्टिव्ह असणं गरजेचं आहे. आता खाली काही माहिती दिलेली आहे की आरक्षणामध्ये कोण येतं, काय येतं, त्यांचे कोणकोणते डॉक्युमेंट्स लागतात, हे आपल्याला सध्या पाहण्याची गरज नाही.
आपण जाऊया सरळ आपल्या पेपर पॅटर्नकडे. तर वयोमर्यादा मी पूर्वीच तुम्हाला सांगितली, कमीत कमी अठरा, जास्तीत जास्त अडतीस आणि जर मागासवर्गीय असाल तर त्रेचाळीस वर्षापर्यंत तुम्ही अप्लाय करू शकता. आता काही जे खेळाडू आहेत किंवा दिव्यांग आहेत, अनाथ आहेत, म्हणजे समांतर आरक्षणाचा जर तुम्ही लाभ घेत असाल तर तुमच्यासाठी वेगळ्या सूचना दिलेल्या आहेत. प्रमाणपत्र आवश्यक असतं, आणखी त्यामध्ये ही सूट तुम्हाला मिळत असते. तर ते जे प्रमाणपत्र आहे त्या प्रमाणपत्राचा लाभ घेऊन दिव्यांग असाल, अनाथ असाल तर तुम्ही इतर सुटीचा देखील या ठिकाणी फायदा घेऊ शकता. आता पहा, आपण सरळ परीक्षेकडे जाऊया. अगोदर आरक्षणाचा कॉलम त्यांनी दिलेला आहे. निवडीची पद्धतमध्ये इथे आपल्याला दिसेल निवडीची पद्धत दिलेली आहे. यामध्ये सर्व त्यांनी माहिती दिली, मोबाईल वगैरे प्रिंट कशी काढायची. फक्त महत्त्वाचा पॉईंट काय आहे तो म्हणजे असा की यापूर्वी आपण पाहिलं की पंचेचाळीस टक्के गुण प्राप्त करणे आवश्यक होतं, पण इथे त्यांनी सांगितले की किमान पन्नास टक्के गुण प्राप्त करणे आवश्यक राहील ओपन कॅटेगरीसाठी, आणि जर मागासवर्गीय असाल तर पंचेचाळीस टक्के गुण प्राप्त करणे आवश्यक राहील. म्हणजे आता जे ओपनमध्ये असतील त्यांना जर दोनशे गुणांचा पेपर होत असेल तर मिनिमम शंभर गुण तरी घ्यावेच लागतील. शंभर गुण जर मिळाले नाही तर तुम्ही गुणवत्ता यादीमध्ये येणार नाही. आणि जे उमेदवार मागासवर्गीय आहेत, म्हणजे जे कोणत्याही कास्टमधून येतात किंवा कॅटेगरीमधून फॉर्म भरत असतील तर त्यांना नव्वद गुण घेणं कंपल्सरी आहे. हे तर ऑलरेडी होतच, पण आता ओपनवाल्यांसाठी शंभर गुण या ठिकाणी ठेवण्यात आलेले आपल्याला दिसतात. नंतर पहा, खाली जर आपण आलो तर आपल्याला असं दिसतं की पेपर पॅटर्न त्यांनी दिलेला आहे. पेपर पॅटर्न आपण एकदा पाहून घेऊया. पेपर पॅटर्न बघितल्याच्या नंतर आपल्याला कल्पना येईल की कोणकोणत्या विषयांचा अभ्यास इथे आपल्याला करायचा आहे. तर पहा, परीक्षा या हेडिंग अंतर्गत त्यांनी सांगितलेलं आहे की जाहिरातीमध्ये नमूद करण्यात आलेल्या प्रत्येक पदासाठी ऑनलाईन परीक्षा वेगवेगळी घेण्यात येईल. म्हणजे तुम्ही दोन तीन चार पदांसाठी जर फॉर्म भरला तर वेगवेगळा तुमचा पेपर होणार आहे असं त्यांनी सांगितलं. परीक्षेसाठी मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, अंक, गणित आणि बुद्धिमत्ता. मराठी आहे, इंग्रजी आहे, सामान्य ज्ञान आहे, अंकगणित किंवा बुद्धिमत्ता आहे आणि व विषय ज्ञान या विषयावर वस्तुनिष्ठ बहुपर्यायी. आता विषय ज्ञान काय आहे? सामान्य ज्ञान तर ऑलरेडी त्यांनी सांगितलं. विषय ज्ञान काय आहे तर टेक्निकल सिलेबस या ठिकाणी तुम्हाला राहणार आहे असं या एका शब्दावरून आपण ओळखू शकतो. इथे आपल्याला टेक्निकलचं जे सिलेबस आहे तो डिटेलमध्ये प्राप्त होईलच. या संदर्भात ते नोटीस सुद्धा काढतील. डिटेलमध्ये सिलेबस आल्यानंतर आपल्याला कळेल आणि त्यावर सुद्धा आपण व्हिडिओ बनवूच. तुम्ही जर टेक्निकल पदासाठी अप्लाय करत असाल तर नक्कीच त्या विषयाशी संबंधित या ठिकाणी परीक्षेमध्ये प्रश्न तुम्हाला दिसतील. मे बी पॉसिबिलिटी आहे की चाळीस साठ हा पॅटर्न राहण्याची शक्यता आहे, म्हणजे सिक्स्टी पर्सेंट आणि फोर्टी पर्सेंट हा रेशो या ठिकाणी टेक्निकलचा आणि जनरलचा राहू शकतो. दुसरं म्हणजे काय, सदर परीक्षेचा दर्जा जो काही तुमची लेवल राहणार आहे परीक्षेची, संबंधित पदाकरिता विहित करण्यात आलेल्या किमान शैक्षणिक अर्हतेनुसार तसेच संबंधित पदासाठी आवश्यक असलेल्या कौशल्य तपासणी पूरक राहील. म्हणजे लेवल कोणती राहणार आहे एक्झामची, तर जी पात्रता आहे तीच लेवल. जर पात्रता डिग्री असेल तर डिग्रीच्या लेवलचा पेपर राहणार आहे, जर पात्रता दहावी असेल तर दहावीच्या लेवलचा पेपर राहणार आहे. नंतर पहा, प्रत्येक संवर्गाचे परीक्षेचे गुण दोनशे व परीक्षेचा कालावधी दोन तासाचा राहणार आहे. एकूण दोनशे गुणांचा आपला पेपर होईल, त्यामध्ये दोन तासाचा म्हणजे एकशे वीस मिनिटांचा कालावधी आपल्याकडे असणार आहे. दुसरं म्हणजे काय, परंतु अग्निशमक सेवेतील अग्निशमन केंद्र अधिकारी तसेच चालक, यंत्रचालक व फायरमन या संवर्गाचे परीक्षेचे गुण आहेत शंभर.
आणि त्यांचा कालावधी राहणार आहे एक तासाचा. आता यांचा पेपर का शंभरचा आहे, कारण की त्यांना प्रॅक्टिकल सुद्धा द्यावं लागणार आहे. शारीरिक चाचणी जी काही राहणार आहे ती सुद्धा शंभर गुणांची राहील आणि पेपर शंभर गुणांचा राहणार आहे. तर हे तीन पदं आहेत की यामध्ये तुम्हाला फक्त शंभर गुणांचा पेपर होईल, एका तासाचा कालावधी राहील आणि शारीरिक चाचणी नंतर होणार आहे. पण इतर जे काही पदं आहेत ते सरळ पेपरवर भरल्या जाणार आहे, म्हणूनच दोनशे गुणांची तुमची परीक्षा होणार आहे. आता त्यामध्ये कितीचा रेशो राहतो ते आपल्याला डिटेलमध्ये सिलेबस आल्यानंतर कळेलच. आता पहा, इथे त्यांनी सांगितलं मैदानी चाचणीकरिता शंभर गुण आहेत. ऑनलाईन परीक्षा ही त्या पदाची शैक्षणिक अर्हता, कामाचे स्वरूप, तांत्रिक ज्ञान यांच्याशी संबंधित राहील आणि नॉर्मलायझेशन सुद्धा यामध्ये होणार आहे. जर एखाद्या पदाचा पेपर हा वेगवेगळ्या शिफ्टमध्ये पार पडला तर नॉर्मलायझेशन होताना आपल्याला दिसू शकते. आता परीक्षा कोण घेईल, तर पहा विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेची पॉसिबिलिटी टी सी एस घेण्याची आहे. तिथे त्यांनी या जाहिरातीमध्ये उल्लेख केलेला नाही. जर तुम्हाला दिसत असेल कुठे उल्लेख तर नक्की तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. मी जाहिरात वाचण्याचा प्रयत्न केला पण मला मात्र इथे कंपनीचा उल्लेख दिसलेला नाही. I B P S तर शोर यासाठी नाहीये, यासाठी टी सी एस कंपनीचीच निवड केलेली असावी. जर आपण वेबसाईट व्यवस्थितरित्या म्हणजे संकेतस्थळाचा अनालिसिस केलं तर आपल्याला दिसते की टी सी एसच ही परीक्षा कंडक्ट करणार आहे, पण त्या संदर्भात उल्लेख मात्र आपल्याला जाहिरातीमध्ये आढळत नाही. आणि जे हेल्पलाईन नंबर त्यांनी दिलेले आहे ते स्वतः महानगरपालिकेचे त्यांनी दिले. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, इथे आपण जवळपास जी काही महत्त्वपूर्ण माहिती होती ती बघितली. जर तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तर लवकरात लवकर फॉर्म भरा, शेवटच्या तारखेची वाट तुम्ही पाहू नका, लवकर फॉर्म भरा आणि कोणत्या पदासाठी तुम्ही फॉर्म भरताय किंवा कोणत्या पदासाठी तुम्ही पात्र आहात ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. या व्यतिरिक्त यावर आपण सराव प्रश्नपत्रिका सुद्धा घेणार आहोत, म्हणून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे ज्यावेळेस आपण या संदर्भात जी सिरीज चालू करणार आहोत त्याचा नक्कीच तुम्हाला बेनिफिट मिळेल.